सर्वप्रथम सर्वांना जय भीम. डॉक्टर बाबासाहेब Ambedkar आंच्या जयंतीनिमित्त सर्वांना सर्वप्रथम शुभेच्छा देतो. धन्यवाद. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, क्रांती ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब Ambedkar आणि ज्या महामानवांनी या देशात समता प्रस्थापनेसाठी अथक प्रयत्न केले त्या सर्वांना सर्वप्रथम अभिवादन करतो. या मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय आमचे वक्तागण, ॲडव्होकेट रामटेके साहेब, अस्मिता अभ्यंकर, गणेश कोळी आणि आपल्या समता सैनिक दलाचे संघटक माननीय प्रदीप गायकवाड व सभागृहात उपस्थित आपण सर्व, खास करून मुंबईहून आलेले आमचे कार्यकर्ते गुरव सर आहेत, शेळके सर आहेत, जाधव साहेब आहेत, राजेंद्र भोईर आहेत, टेंगार आहेत. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करत आहेत, सूचना देत आहेत शेखर गायकवाड सर आहेत, प्रदीप मोहन आहेत, अमरावती विभागाचा कार्यकर्ता सिद्धार्थ साळवे सभागृहात आहेत आणि आपण सर्व उपस्थित. मित्रांनो, आजच्या या प्रबुद्धाची कार्यशाळा, या कार्यशाळेच्या पहिल्या सत्रात, उद्घाटकीय सत्र आपलं संपलेलं आहे आणि या पहिल्या सत्रामध्ये शिक्षणाविषय आपण घेतला आणि शिक्षणामध्ये खास करून RT मध्ये सध्या जो बदल करण्यात आला, RT म्हणजे शिक्षण, मुलांच्या शिक्षण बाल हक्क जो अधिकार आहे त्या कायद्यामध्ये जो बदल सुचविण्यात आलेला आहे त्यासाठी जी अधिसूचना खास करून काढण्यात आली आणि त्या अधिसूचनेमुळे जे आपल्या मुलांचे हक्क बहुजन समाजाला कुठे चान्स मिळत होता तो बंद करण्याचा जो प्रयत्न होतो आहे त्यावर सध्या आपण चर्चा करत आहोत. गायकवाड साहेबांनी आधी उल्लेख केला प्रस्तावनेमध्ये, प्रस्तावित करताना, की आपली ही जी कार्यशाळा आहे हे आपल्या कार्यकर्त्यांना सजग बनवण्यासाठी त्या उद्देशाने आपण आयोजित करतो. उद्या हा जेव्हा कार्यकर्ता समाजात जाईल तर त्याला आपल्या प्रश्नांची जाण असली पाहिजे. सध्या वर्तमान परिस्थितीमध्ये आपण कोणत्या प्रश्नांना सामोरे जात आहोत, फेस करत आहोत, ते त्याला कळायला पाहिजे. त्या त्रुटी कोणत्या आहेत, त्याच्यावर सोल्युशन आपण काय घेतलं पाहिजे, ते पॉसिबल आहे का, सरकारकडून काय आपल्याला अपेक्षित आहे, आंदोलनाची गरज कुठे आहे, या सर्व बाबी आपल्या कार्यकर्त्याला कळल्या पाहिजेत. या अनुषंगाने यासाठी हे शिबिर आपण जाणीवपूर्वक आज इथे आयोजित केलेलं आहे. आता कार्यकर्त्याला त्यातला पहिला विषय, जसे 3 विषय आहेत, त्यात ते खूप मोठमोठे विषय आहेत, मी खूप पुढच्या विषयांकडे जाणार नाही आहे. फक्त आपण थोडं शिक्षणाशी सीमित राहणार आहोत आणि 1च वाजेपर्यंत सेशन चालवायचं होतं, 5-10 मिनिटं इकडे तिकडे होतील, मी त्यामुळे आपली क्षमा मागेन, कारण त्यामुळे मी वकील साहेब म्हटले की मी काही बोलत नाही, मी पुढच्या सेशनमध्ये आरक्षणाच्या याच्यावर जेव्हा बोलेल तेव्हा काही मुद्दे आपण त्यात कव्हर करू, त्यामुळे मी त्यांची क्षमा मागतो की त्यांना चान्स मिळाला नाही. आणि मी जाणीवपूर्वक यांना सांगितलं होतं की तुमच्या प्रश्नांवरही मला चर्चा करायची आहे, आम्हाला काही प्रश्न तुम्हाला असतील तर त्याच्यावर आपल्याला उत्तर देता येतील, काही समजून घेता येईल, म्हणून मी जाणीवपूर्वक आधी बोलत आहे. आता इथे 2-3 मुद्दे आहेत. गायकवाड साहेबांनी त्याचा उल्लेख केला आहे, जस्ट उल्लेख केला होता, म्हणून मी ते पुन्हा रिपीट करतोय की सरकारने जी अधिसूचना काढली ती अधिसूचना काय आहे आणि आरटीईचा कायदा गणेश भाऊंनी सांगितलं की ऍक्च्युली तो 2002 मध्ये त्याचं सुतोवाच झालं होतं 86व्या घटना दुरुस्तीनंतर, आणि तो केंद्र सरकारने 2009 मध्ये अस्तित्वात आणला, पारित झाला आणि Maharashtra मध्ये किंवा तो लागू झाला 1 एप्रिल 2010 मध्ये, तेव्हापासून तो अस्तित्वात होता. आणि त्यात म्हणजे बालकांना शिकण्याचा अधिकार आहे 6 वर्ष ते 14 वया गटापर्यंत जे ज्या वयामध्ये मुलं असतात त्यांना सर्वांना शिक्षणाचा अधिकार आहे असा तो कायदा होता. आणि त्यात हे 25% दुर्बल घटक, सामाजिक मागासलेले घटक, आर्थिकदृष्ट्या मागासलेले घटक, त्यांच्यासाठी 25% तरतूद केली होती आणि ही खास करून प्रायव्हेट जे स्कूल आहे त्यांच्यासाठीची होती. आणि ज्याच्यासाठी तो कायदा म्हणजे ज्या लोकांना तो फायदा मिळणार होता, म्हणजे 2010 ला सुरू झाला, 2-4 वर्षात लोकांना कळलं नाही, की कायदा आलाय म्हणून प्रायव्हेटवाले वारेमाप लूट करत होते. 4-5 वर्षात कुठेतरी आपल्यासारखे कार्यकर्ते सगळे तयार झाले, त्याचा प्रचार प्रसार व्हायला लागला आणि कुठे आपल्याला फायदा मिळतो थोडाफार तर लगेच हे एक नोटिफिकेशन आलं. आता हे नोटिफिकेशन काय म्हणतं, कारण तुम्ही वाचलेलं आहे, मी फक्त जस्ट तुम्हाला समजावं म्हणून सांगतोय. 9 तारखेला, फेब्रुवारी महिन्याच्या 9 तारखेला हे नोटिफिकेशन आलं. हे नोटिफिकेशन काय म्हणतं? परंतु असे की Maharashtra बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क नियम 2013 नुसार वंचित व दुर्बल घटकातील 25% प्रवेशाकरिता ज्या खाजगी विना अनुदानित शाळेच्या 1 किलोमीटर परिसरात शासकीय शाळा व अनुदानित शाळा आहेत अशा शाळा स्थानिक प्राधिकरणाकडून निवडण्यात येणार नाही. आता याचा अर्थ काय होतो? सरळ सरळ हे जे ऍडमिशन प्रक्रिया 25% व्हायची प्रायव्हेट स्कूलमधली, इंग्लिश मीडियमच्या शाळांमधली, ती गव्हर्नमेंट थ्रू व्हायची. गव्हर्नमेंट थ्रू म्हणजे काय? गट शिक्षण अधिकारी, शिक्षण अधिकारी, जिल्हा शिक्षण अधिकारी, जे जिथे प्राधिकरण असतं त्यांना निर्देश काय देण्यात आले आहेत आता की जर का 1 किलोमीटर परिसरात अनुदान म्हणजे जर प्रायव्हेट शाळेच्या परिघात 1 किलोमीटरच्या परिसरात जर एखादी अनुदानित शासकीय शाळा असेल तर विना अनुदानित शाळा प्राधिकरणाने निवडून येतो की आम्ही आता खेडेगावात राहतो तर त्या प्रत्येक गावात अनुदानित शाळा आहे आणि झेडपीच्या शाळा आहे. मग काय अर्थ राहिला का तुमच्या त्या प्रायव्हेट मध्ये मिळेल का तुम्हाला ऍडमिशन या नियमानुसार? बरं, यांनी घाई इतकी केलेली आहे याची, हा अध्यादेश आहे, एक प्रकारचा अधिसूचना आहे, ही काही विधानसभेत पारित झालेला हा कायदा नाहीये, हे राजपत्र नाहीये, म्हणजे याला अजून मान्यता घ्यायची आहे, तरी यांनी लागू केला. इतकी घाई. आता ही घाई कशासाठी केली हा एक मोठा प्रश्न आहे. घाई कशासाठी? म्हणजे जर सरळ सरळ मी याचा एक समूहाचा बहुजन समाजाचा घटक म्हणून मला असं वाटतं की आमच्या मुलांनी इंग्लिश मीडियम मध्ये शिकू नये, इंग्लिश शाळा शिकू नये, यासाठी हा कायदा, ही अधिसूचना आली. आमच्या मुलांनी त्यात प्रवेशच घेतला नाही पाहिजे, त्यासाठी ही अधिसूचना काढली. आता गणेश भोईर यांनी एक उल्लेख केलाय. काय उल्लेख केलाय तर प्रायव्हेट स्कूलमध्ये UDISE number, आता UDISE number हा काय प्रकार आहे? तर सर्व प्रायव्हेट शाळांनी किंवा ज्या ज्या शाळा चालतात त्यांनी आपली सरकार दरबारी नोंद करण्याचा तो एक क्रमांक आहे, अनुक्रमांक दिला जातो की ही शाळा याच्यात आली, त्यांच्याकडे इतके इतके स्टुडंट आहे, म्हणजे त्यात किती RT आहे हे सरकारला कळेल. सरकारचं दुसरं एक नोटिफिकेशन आलं, त्यात काय म्हणताय सरकार की या नियमाचा जे काही पहिलं मी वाचून दाखवलं तुम्हाला एका परिसरात, याचा चुकीचा अर्थ लावतो आणि त्यासाठी त्यांनी दुसरं परिपत्रक काढलं. ते अर्थात म्हणजे पहिले चुकीचं, म्हणजे हा कायदाच मुळात जे काही बनवलं ते चुकीच्या पद्धतीने बनवलं, कुठल्याही प्रकारची कायदेशीर निर्णय प्रक्रिया न वापरता एवढी काय घाई झाली यांना, एवढी काय घाई होती की अधिसूचना काढली कशासाठी? म्हणजे मी असा अर्थ काढतोय की या शिक्षण जे प्रायव्हेट शिक्षण संस्था चालक होते त्यांच्या दबावातून हे सगळी अधिसूचना आलेली आहे. कारण त्यांना हे ओझं वाटतं 25% हे मुलं शिकवायचे, कारण तुम्ही काही पैसे देत नाही आणि सरकार स्वतः पैसे देत नाही. त्यांचा नियम जर बघितला तर 12,000 ते 17,000 पर्यंत पैसे देतात प्रत्येक स्टुडंटला, आणि ते कधी जाग आली तर चेव आला की तेव्हा त्यांना ते पैसे देतात. म्हणजे याचा दुसरा अर्थ असा होतो की त्यांना तुम्हाला शिकवायचं नाहीये. म्हणजे ते जे 15,000 रुपये मिळतात त्यात त्यांचं भागत नाही, कारण तिथे लिहिलेलं असतं शासकीय किंवा जे प्रमाणित फी आहे त्यानुसारच तुम्ही फी आकारावी. त्यांची त्या संस्थाचालकांची अडचण अशी व्हायला लागली होती, कारण या RTच्या विद्यार्थ्यांना सरकारकडून जर 17,000 येतील तर उद्या हे पालकांना म्हणायचे की त्या मुलांना तुम्ही 17,000 शिकवता आणि आमची फी आम्हाला तुम्ही 1 लाख मागता, हे कसं काय शक्य आहे? या चिंतेपोटी हे सगळे संस्थाचालक बावचळले होते की हे जर का कायम राहिलं तर उद्या आपली काही खैर नाही, आपला धंदा बंद होईल. त्यांनी सरकारवर दबाव आणला की हे धंदा हे पहिले यायचं बाहेर काढा. ऑटोमॅटिकली या नियमामुळे ते संस्था चालक बाहेर पडले आणि गणेशला फोन केला त्यांनी की आता काय करशील, आता माझ्यावर लागूच नाहीये, एका किलोमीटरच्या पलीकडे असंख्य अनुदानित शाळा. सरकारचं जस्टिफिकेशन फार मोठं गमतीशीर आहे. माहिती आहे काय गमतीशीर आहे?
सरकारने जेव्हा कायदा आणला तेव्हा त्यांनी असं सांगितलं की आम्ही ऑलरेडी अनुदानित शाळांवर, जिल्हा परिषद शाळांवर, नगर परिषदच्या शाळांवर त्याच्यावर आम्ही खर्च करतो आणि त्यात मुलं नाही आहे. हे सगळे मुलं इंग्लिश मिडियमला जातात, सगळी मुलं इंग्लिश मिडियमला जातात. आम्हाला आमचं त्या मास्तरांचा पगार देण्यासाठी मुलं नाही आहे, मग त्यासाठी कोणती मुलं वापरावी? हा नियम काढला. कोणाची मुलं आहे ती? दुर्बल गरीब घटकांची. कशासाठी माहिती आहे तुम्हाला हे याचा परिणाम काय होणार आहे? म्हणजे तुमच्याच पोरांवर अनुदानित शाळांमध्ये जे मास्तर पोचले जात आहेत, शिक्षण संस्था चालकांनी जे पैसे देऊन मूर्ख लोक, कमी बुद्धीचे लोक भरलेले आहेत, ते कोणाला शिकवणार आहेत? तुमच्या या मुलांना. त्यांच्यासाठी कोणाचा बळी दिला जातोय? तुमचा. कारण इंग्लिश मीडियमच्या शाळांमध्ये तुम्हाला प्रवेश नाही. म्हणजे तुमची मुलं केवळ कशात शिकली पाहिजे? ह्या प्रायव्हेट शाळा कोणत्या माध्यमाच्या आहे? सगळ्या इंग्लिश माध्यमाच्या आहे. म्हणजे तुमची पोरं कुठे जायला लागली होती 25% त्या इंग्लिश मीडियम मध्ये. म्हणजे उद्या तुमच्या मुलांनी, बहुजनांच्या मुलांनी कुठे शिकलं पाहिजे? पहिलेच तुमची मुलं ज्यांच्याकडे काही डोकं नाही किंवा कोणी काही वाली नाही ज्यांचा, ती ऑलरेडी त्या शाळांमध्ये शिकतच आहे. थोडेफार जागरूक पालक किंवा कार्यकर्त्यांमुळे जे काही मुलं जात होती 25% त्या याला, ती आता कुठे जायला म्हणते सरकार या नियमानुसार? आता या अनुदानित शाळा त्या कोणाच्या आहे? संस्था चालकांच्या. तिथे शिक्षक कोण आहे? भामटे, पैसे देऊन लागलेले लोक, 95% पैसे देऊनच लागलेले. म्हणजे ते काही मेरिट बेसवर, काही गुणवत्तेच्या आधारावर तिथे, आता मी शिक्षण पेशातलाच आहे, गुणवत्तेच्या आधारावर काही ते सिलेक्ट केलेले मास्तर नाही आहे. तुम्ही जर गुणवत्तेचा हिशोब केला तर असं हे आता मी काही बोलत नाही त्याच्यावर, फक्त मेन मुद्दा समजून घ्या की तुम्हाला ते कसं गंडवलं जात आहे. 12C उल्लेख गणेशने केला आहे की त्यामध्ये सांगितलेलं आहे क्लिअर कट की रिअम्बर्समेंट जर या प्रायव्हेटची होत होती तर त्यांना अडचण काय होती? पुस्तकांची फीज होती, त्याने ऑलरेडी यांना सीट वाढवून दिल्या होता. 25% मुलं तुम्ही शिकू शकत नाही, तेही तुम्हाला जोडी जडवतात आणि सरकार त्यांना पाठीशी घालते हे असे नियम करून. हा कोणता न्याय आहे? म्हणजे गरीबाला कुठेच ठेवायचं नाहीये, गरीब लोक कुठेच नसले पाहिजे. म्हणजे त्यांनी फक्त मराठी मीडियमच्या शाळेत, हिंदी माध्यमात शिकावं आणि ते काय मिळवणार काय हे आपल्याला समजून घेण्याची गरज आहे. म्हणजे सगळ्या अनुदानित शाळा आमच्या भरोश्यावर चालवा. कोण शिकतं अनुदानित शाळांमध्ये? झेडपीमध्ये, नगर परिषदेमध्ये कोणाची मुलं आहेत? मुंबईमध्ये 80% लोक झोपडपट्ट्यांमध्ये राहतात, त्यांची मुलं कॉन्व्हेंटमध्ये असतील, त्यांचे पालक त्यांना पैसे भरून टाकत असतील त्या शाळांमध्ये. कोणाची मुलं आहेत? त्यांना त्यांचं काय भविष्य आहे हा प्रश्न कोण विचारणार आहे? तुम्ही कल्पना करू नका, नागपूरमध्ये कोणाची मुलं कोणत्या शाळांमध्ये शिकतात.
कसे तरी आमचे 25% मुलं त्या शाळांमध्ये जात होते, तोही मार्ग या सरकारने बंद केलेला आहे. आणि अतिशय दुःखदायक, वेदनादायी की आमच्या समाज म्हणून आम्हाला वेदनादायी आहे की आमची जी पिढी आहे हे बर्बाद करायला निघाले सरकार. याचा जाब कोण विचारणार आहे? कोणी विचारायला पाहिजे की नको पाहिजे? आणि कार्यकर्ता म्हणून तुमची भूमिका काय असली पाहिजे? हा एक विषय आहे. केवळ आरटीचा विचार केला तर 3 लाख आम्ही कॅल्क्युलेट केले मुलं. 3 लाख मुलं जर दरवर्षी आमची मुलं इंग्लिश मीडियम मध्ये शिकली असती, कमीत कमी त्यातली तर मुलं काहीतरी पुढे गेली असती. आता गुणवत्ता किती आहे, कमीत कमी आपण गृहीत तर धरत आहोत ना इंग्लिश मीडियम कॉन्व्हेंटमध्ये थोडंसं बरं शिक्षण भेटते म्हणून ZP पेक्षा, म्हणजे त्यात तुम्ही शिकू नका. हा काय प्रकार आहे? आणि ही आपली जबाबदारी आहे कार्यकर्ता म्हणून त्यांना जाब विचारण्याची. संख्येने आपण जरूर कमी आहोत, पण हा लोकांना जर प्रश्नच आपण समजून सांगितला नाही, गायकवाड सरांनी जसं सांगितलं की आपली वैचारिक भूमिका आधी स्पष्ट करावी लागेल, विचारांच्या आधारावर आपल्याला संघटन वाढवावं लागेल. तुम्हाला जर माहीतच नसेल कार्यकर्त्याला GR मधला अर्थ काय आणि राजपत्रामधला अर्थ काय माहिती आहे, आता याचा काय अर्थ होतो, हे इकडे Maharashtra शासन लिहिलंय, राजपत्र लिहिलंय, आणि त्याच्या खाली आधी एक Maharashtra या संचालकाचं पत्र आहे, हे बघा, हे असं आलं, याच्यात सगळं युडास नंबर आणि येऊन देऊ हे काढलं. काय अर्थ आहे याला माहिती आहे? GR चा अर्थ जनरल रूल आणि राजपत्र म्हणजे तुमचा कायदा, कायदा तुमची तरतूद असते, त्याच्या विरोधात काही तक्रार करण्याची, कोर्टात जाण्याची. GR ला तुम्ही काय चॅलेंज करणार आहात? GR म्हणजे जनरल रूल जो आहे, GR मंत्रालयातून कॅबिनेट किंवा हे काढतात सचिव, त्याला काही किंमत नसते, त्याच्या विरोधात तुम्ही काहीच करू शकत नाही. तुम्हाला काही कोर्टात वकील साहेब बसलेले आहेत, बरोबर आहे सर? म्हणजे तुम्हाला जर का कोर्टात अधिकार हे राजपत्र आहे, हे एक त्यांनी अध्यादेश काढला, एवढी घाई केली, ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या. कायद्याच्या कसोटीवर नेमकं काय करायचं, कशा पद्धतीने करायचं, हे कायदेविषयक लोक तुम्हाला सांगतीलच. मला फक्त तुम्हाला एवढं सांगायचं आहे की हे आपल्या विरोधातलं षडयंत्र आहे. तुम्ही लोकांनी गुणवत्तापूर्ण शिक्षण घेऊ नये असं मला मोठ्या जबाबदारीने मी सांगतोय की हे पूर्ण तुमचा समाज हा मागे जावा, हा कसा मेंदळा राहील, हा आणखी गर्तेत जाईल, याचाच हे विचार करत आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना हे जागं होणे गरजेचं आहे. मी शेवटी आणखी एक मुद्दा फक्त तुम्हाला सांगेल. आरबीआयचं तुमच्या लक्षात आलं असेल की हे काय कशा पद्धतीने चाललंय, त्याचे नियम, कारण मुळात आता आपल्याला तो वापरायच्याच उपयोगाचा नाही तर त्याच्या पुढच्या नियमांची चर्चा करण्यात काय पॉईंट राहिला. जर तो आपल्या मुलांना लागूच झाला नाही, 1% मुलांना मिळेल. कुठल्या केसमध्ये जिथे चुकून एखादी शाळा लांब राहिली, एखादा मुलगा जाईल की बाबा मला इथे कोणती शाळा नाही अनुदानित, तर त्या शाळेत तिथे ते किती नाटकं करतील त्याचं त्यांना माहीत. म्हणजे तुमच्या या 3 लाख मुलापैकी फार फार 2-4-5 हजार विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळाली तर मिळाली, अन्यथा मिळणार नाही. जर हे नोटिफिकेशन कॅन्सल झालं नाही तर आपल्याकडे वेळ आहे, त्याच्या विरोधात आपल्याला तयारी करावी लागेल. शिक्षणाचाच मुद्दा आहे म्हणून हायर Education मध्ये नवीन शिक्षण पॉलिसी आली. पुन्हा इथे तो प्रकार उलटा आहे. आता इथे जसं खाजगीकरणाचं, यांना पुन्हा तुमचाच बळी द्यायचा आहे, शिक्षणाचे पॅटर्न बदलवत आहेत. आजपासून 15 वर्षापूर्वी Maharashtra त म्हणजे देशामध्ये UGCचाच डेटा आहे, त्यामध्ये 6 खाजगी विद्यापीठं होती 15 वर्षापूर्वी. विचार करा, मागच्या 15 वर्षात खाजगी विद्यापीठाची संख्या 6 वरून 450 पर्यंत पोहोचली. आता विद्यापीठाविषयी बोलतो मी, कॉलेजविषयी नाही बोलत. 1995 ते 2014च्या दरम्यान खाजगी विना अनुदानित संस्थातील उच्च माध्यमिक विद्यार्थ्यांचा वाटा 7.1% वरून 32% वाढला. गंमत बघा कशी आहे. याचा अर्थ असा होतो की पूर्वी खाजगीमध्ये 7.1% विद्यार्थी शिकत होते, आता 32% तो आकडा गेला. म्हणजे हे काय करत आहे, सरकारी शिक्षण जे आहे याला कमकुवत, आणखी कमकुवत कसं करता येईल तो प्रयत्न करणे एकीकडे, आणि त्याच बाजूला उच्च शिक्षण किंवा प्रायव्हेट जे शिक्षण आहे, प्रायव्हेट शिक्षणामध्ये कशा पद्धतीने त्या लोकांना वळवता येईल, म्हणजे तिथे बिझनेस आहे, ते कोणाचे आहे, तुमची आहेत का ती? सरकारचे नाहीत म्हणजे ते प्रायव्हेट कोणत्या तरी कंपनी धारक मालकांचीच आहेत, मोठमोठ्या भांडवलदारांची. ऑटोमॅटिक तुम्ही कुठे जाल, म्हणजे झेडपी जर बंद पाडली म्हणजे आता त्यांनी बघा कसं केलं आहे, संस्था कुणाची आहे, पॉलिटिशियनची, तिथे शिक्षक कसे लागले आहेत, आता हे जर शिक्षक असतील किंवा त्यांना माहिती असेल काय रेट आहे तर मग त्यांना पैसे तर घेतले आहे, तो उरावर बसला.
त्याला जर आताच काढून टाकलं, हे जर याईनं कायदे जर असे केले त्यांच्या विरोधात संस्था चालकांच्या, तर आपोआप काय होईल, ते तिकडे जातील. या मास्तरांचं काय करायचं, हे आणखी आपल्याला मागं बसतील. म्हणजे संस्था चालकांनी म्हटलं की हेही पोचल्या गेले पाहिजे. म्हणजे तुमच्या मुलांवर जे राहिलेले आहेत त्यांच्यावर थोडे थोडे चालवत राहायचे, त्याच्यावर त्यांनी तोडगा काढलेला आहे पुढच्या सगळ्या गोष्टी. 20 पट संख्या असलेली कॉलेजेस, शाळा, म्हणजे शाळा बंद, अस्मिता मॅडमनी सांगितलंय की ते शाळा बंद करणार, सामूहिक शाळा होणार. म्हणजे काय होणार, त्यांचे जे शिक्षक ठरलेले आहेत त्यांचे पोटं भरण्याचे धंदे सुरूच राहणार आहे, जे काही पैसे घेऊन त्यांनी हे केलेलं आहे. पुढे तुमच्याकडे जॉब तर राहणार नाही, तुम्ही विकलांग बनवणार. कौशल्य म्हणजे तुमच्यामध्ये कुठली क्षमता येऊ द्यायची नाही. प्रायव्हेटमधलं शिक्षण गधड करून टाकायचं, सॉरी अनुदानित किंवा शासकीय शिक्षण पूर्ण गधड करून टाकायचं, प्रायव्हेटमध्ये महाग करायचं, प्लस चांगलं चांगलं म्हणून तिकडे सगळे वेगळे जातील. आणि त्यांच्यामध्ये जे चुकून राहिले आहेत आता शिक्षक, तर ते तुमच्या भरोशावर, तुमच्या गरिबांच्या भरोशावर पुन्हा त्यांचा धंदा चालवत ठेवायचा. अशा प्रकारची दुहेरी पॉलिसी हे चालवतात. यांनी पहिले शासकीय शाळा बंद पाडल्या आणि आता ते ओरडा करतात, ते बंद पडत आहेत, असं करत आहेत. अभि बंद कोण पाडल्या? budget मधला 20% अमाऊंट हा त्या अनुदानित शाळांवर खर्च होतो आणि तिथं मुलं नाही. आता झोपले होते का आतापर्यंत, त्या का बंद पडल्या? त्याच्यावर कमिट्या बसवा ना. पुण्यामध्ये एक शाळा आहे झेडपीची, तिथं लाईन लागते, ती तशा शाळा का नाही तुम्ही तयार करत? त्यासाठी काय तुम्हाला बोंबा हे करायला लागलं? तिथे झेडपीची शाळा आहे, तिथे पालक रांगा लावतात की आपल्या मुलाचं तिथे ऍडमिशन झालं पाहिजे. ती सरकारी शाळा आहे, ती सॅम्पल स्कूल आहे. मग तुम्हाला त्या शाळा ती चांगल्या प्रकारे चालवता येते, तशा दुसऱ्या शाळांविषयी तुम्ही का प्लॅन नाही करत? आणि हे अशा पद्धतीने आपल्या माथी अशा चुकीच्या काही गोष्टी मारण्याचा ते प्रयत्न करतात. नवीन शिक्षण धोरणामध्ये 4 वर्षाचा कोर्स केला, मल्टिपल एक्झिट, ऍक्सेस वाढला पाहिजे म्हणून मुलांचा ऍक्सेस वाढला पाहिजे म्हणून नवीन धोरणामध्ये, म्हणजे गोंडसना पहिलं त्या धोरणात लिहिलेलं आहे की आम्हाला प्रवेशाची जी म्हणजे ज्याला म्हणूया संख्या हे इन्क्रीज करायची, खास करून गरिबांची. कुणाची वाढवायची यांना? कारण शिकलेला वर्ग, सुशिक्षित वर्गात आपल्या पोरांना कॉलेजमध्ये शिकवणारच, हायर Education देणार आहे. यांना काय करायचं आहे? गरिबांच्या मुलांना वाढवायचं. पण त्याचबरोबर काय विचित्र पद्धती आहे माहिती आहे, त्याचबरोबर प्रायव्हेट स्कूल, प्रायव्हेट शाळा, प्रायव्हेट कॉलेजेस यांनी वाढवले. तर प्रायव्हेट शाळा कॉलेजेस कसे वाढवले? तो एक मोठा गमतीचा भाग आहे की यांना प्रायव्हेट जे स्कूल म्हणजे कॉलेजेस वाढवायचे आहेत, All India Survey of Higher Education नुसार 2015 मध्ये 35,000 महाविद्यालय होते, त्यापैकी 22,000 खाजगी विना अनुदानित, 5,000 खाजगी अनुदानित, फक्त 5,000 अनुदानित आहेत खाजगी आणि 8,000 शासकीय अनुदानित. म्हणजे 22,000 हा विना अनुदानितचा आकडा आहे, 15चा म्हणतोय मी. आता तुम्ही काल परवाही पुन्हा त्यांनी 82 कॉलेजेसला परमिशन दिली आहे. म्हणजे एकीकडे तुम्ही सांगायचं की आम्ही बहुजनांच्या मुलांचा टक्का इकडे वाढवायचा आहे म्हणून हे आम्ही रिफॉर्म आणतोय, ही पॉलिसी बदलतो, आणि त्याच वेळेला त्यांचं गुणवत्ता कशी कमी होईल याची तुम्ही व्यवस्था करता. 4 वर्षाचा कोर्स करून काय मिळणार? अरे अमेरिकेसाठी यांनी सुरू केला 4 वर्षाचा, एक वर्ष फक्त बेकारी पुढे ढकलण्यासाठी 4 वर्षाचा, ते 3 वर्षाची डिग्री होती, 4 वर्षाची केली आता. कशासाठी? तर अमेरिकेत आपली पोरं गेली पाहिजे. कोण जाणार आहे तुमचे पोरं अमेरिकेत जाण्यासाठी? तुमच्या साधं इंग्लिशचं एक वाक्य तुम्हाला लिहिता येत नाही, कोणते किती पोरं जाणार आहेत तुमच्या अमेरिकेत आणि कोणाचे जाणार आहे? गरीबात जाणार आहे की या प्रायव्हेटमध्ये तुम्ही आलं, त्या इंग्लिश मिडियमचं तोंड नाही पाहिलं त्या पोराने, त्या कॉन्व्हेंटमध्ये कसा तरी जाणार होता त्या 25%तला, म्हणजे त्याच्यातले चान्स होते अमेरिकेत जायचा एखादा गेला असता तर. म्हणजे तुम्ही हे जे डिस्पॅरिटी, हा जो भेदभाव आहे, हे जे विषमता आहे, याचाही आपल्या विचारवंतांनी, आपल्या कार्यकर्त्यांनी विचार करण्याची गरज आहे. बोलण्यासारखं खूप आहे, वेळेचा मर्यादा आहे, तुमचे मला प्रश्न काही जाणून घ्यायचे आहे आणि त्याच्यावर आपल्याला चर्चा करायची आहे, म्हणून मी पुढे न बोलता आपण चर्चा करायची आहे आणि प्रश्न असतील तर ते मांडायचे आहे, म्हणून मी इथे माझं अध्यक्षीय इथे संपवतो. प्रश्न आपण विचारणार आहात, शेखर सर सूचना करत आहेत आणि मी आयोजकांचा त्यांना धन्यवाद देतो ज्यांनी मला बोलण्याची संधी दिली. पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन, सर्वांना सदिच्छा, शुभेच्छा देऊन माझं इथे भाषण संपवतो. जय भीम, जय भारत.